भाजपा पूर्व खालापूर तालुका अध्यक्षपदी सनी यादव यांची निवड,निवडीनंतर यादव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. भाजपच्या खालापूर तालुका अध्यक्षपदी सनी यादव यांची निवड करण्यात आली आहे. सनी यादव यांनी प्रभारी तालुका अध्यक्ष म्हणून केलेल्या कार्याची दखल घेत त्यांच्यावर भाजपा पूर्व खालापूर तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. महड येथील विश्वशांती मंगल कार्यालयात आयोजित बैठकीत ही निवड झाल्यानंतर यादव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवत तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सनी यादव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत भाजपचे तालुका अध्यक्षपद मिळवणे म्हणजे स्पर्धा परीक्षा सारखंच आहे असे मत व्यक्त केले आहे.
तर सर्वप्रथम मी जिल्ह्याचे आमचे आधारस्तंभ सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, या मतदारसंघाचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांचं सर्वप्रथम मी आभार मानेन की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी ही मला आज या ठिकाणी दिलेली आहे. आज जी जबाबदारी मिळालेली आहे, जी कामगिरी मी आज तुम्ही म्हणताय प्रभावी केलेली आहे, ती जी कामगिरी केली प्रभावी आजवर, ती या सर्व कार्यकर्त्यांच्या संगतीमुळे गेलेली आहे. यांनी आजवर मला जे बळ दिलं आहे त्याच्या जीवावरती आपण आज ह्या पक्ष संघटनेचं काम या ठिकाणी पुढं नेण्यात यशस्वी ठरलेलं आहे. आणि यापुढे देखील या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या काही आशा आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा माझा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न राहील.
खालापूर तालुका अध्यक्ष निवडीची बैठक महड येथील विश्वशांती मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, निवडणूक अधिकारी नितीन कांदळगावकर, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, आध्यात्मिक आघाडीचे संयोजक काशीनाथ पारठे, भाजपाचे सरचिटणीस रवींद्र पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता दळवी, वाहतूक सेल तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.